लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भीमशक्ती रोजंदारी कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथील रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे भीमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियनने बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येत असून दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून सदरचे बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या कामबंद आंदोलनाला Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाबूराव कदम यांच्या आदेशानुसार जाहीर पाठिंबा देण्यात आला असून त्याबाबतचं पत्र विद्यापीठातील कर्मचारी व भीमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष किरणराज पंडित यांनी स्वीकारले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर सचिव नितीन सूर्यवंशी, कपिल शेजवळ, विकी लोखंडे, शुभम डोळस, सौरभ शेजवळ, विशाल सोनवणे आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शाहू महाराजांचा, क्रांती गुरु महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. रोजंदारी कर्मचाऱ्यांना पगार मिळालीच पाहिजे. रोजंदारी कर्मचाऱ्यांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांती गुरु महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. रोजंदारी कर्मचाऱ्यांना पगार मिळालीच पाहिजे. रोजंदारी कर्मचाऱ्यांचा विजय असो. माझा jay bhim. आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील संपूर्ण रोजंदारी कर्मचारी आपल्या न्याय व हक्कासाठी गेल्या तेवीस वर्षापासून लढत आहे आणि तेवीस वर्षापासून हा ज्वलंत प्रश्न रोजंदारी कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत ज्वलंतच ठेवलेला आहे. तो कुठल्याही प्रकारे मागं हटलेला नाही. किरण भाऊ वेळोवेळी पोटतिडकीनं त्यांच्या भीमशक्ती कर्मचारी युनियनच्या माध्यमातून हा प्रश्न वारंवार विद्यापीठाच्या शासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत. त्याबद्दल मी त्यांचं खरंच मनपूर्वक आभार अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो त्यांचं. ते खऱ्या अर्थाने रोजंदारी कर्मचाऱ्यासाठी खरं लढतात. दुसरी गोष्ट अशी आहे, काल परवा आपण बातम्या बघितल्या, पेपरामध्ये आल्या बऱ्याचशा बातम्या, प्रत्येकाने बातम्या वाचल्याच असतील, सगळ्या वार्ताहरामध्ये आल्या की रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपामुळे विद्यापीठाच्या कामकाज ठप्प. हा बातम्याचा प्रत्येकानं कोणत्या पद्धतीने वाचला?
करावं सगळ्या कामगाराच्या वतीने आपल्या मी तुमच्या सगळ्या भावना लेखी स्वरूपात आठवले साहेबापर्यंत उद्याची उद्या पोहोचवून जे काही उत्तर मला मिळेल ते उत्तर मी तुमच्यापर्यंत आणेन.
अरे यार, चालूच नव्हतं रे. बेकार पण खरा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.